तर या सीझनमध्ये विशेष आहे ती म्हणजे हा सीझन जोड्यांवरती आधारित आहे. मराठी चित्रपटांमध्ये ज्या जोड्या तुम्ही बघितल्या असतील, ज्या जोड्या खूप लोकप्रिय आहेत, मग नायक नायिकेंच्या असतील, मित्रांच्या असतील, कलाकारांच्या असतील, लेखक दिग्दर्शकाची जोडी असेल, गीतकार संगीतकारांची जोडी असेल, तर हा अख्खा सीझन या जोडीवरती पूर्णपणे बेस्ड आहे. आणि या जोड्यांच्या पाठीमागच्या, त्यांनी जे काही काम केलं त्याच्या पाठीमागच्या किस्से कहाण्या तुम्हाला सगळे ऐकायला मिळणार आहेत. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपण खूप चांगली करतोय की आपल्याला जे जुने जाणते लोक आहेत तर त्यांना आता त्यांच्या आवडती माणसं आपल्या आजूबाजूला नसण्याचा त्रास होतो. म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष्मीकांत बेर्डेंवरती प्रचंड प्रेम केलं, अरुण सरनाईकांवरती प्रचंड प्रेम केलं, जयश्रीताई गडकरांवरती खूप प्रेम केलं, सुलोचना दिदींवरती खूप प्रेम केलं. आणि दुर्दैवाने आज ही माणसं आपल्या आजूबाजूला नाही आहेत. निळू भाऊ नाही आहेत, डॉक्टर लागू नाही आहेत, व्ही शांताराम नाही आहेत. तर ही प्रचंड स्वतःच्या क्षमतेने, प्रचंड कर्तृत्वाने ज्यांनी खऱ्या अर्थाने मराठी चित्रपटसृष्टी घडवली, तोलली, ही सगळी माणसं आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांनी केलेलं काम आपल्यात आहे. तर अनेकांना असं वाटतं की मला त्यांना काहीतरी सांगायचं आहे पण मी सांगू शकत नाही, किंवा आज काम करत असलेल्या माणसांपर्यंत माझा काहीतरी निरोप पोहोचवायचा आहे पण मी पोहोचू शकत नाही, कारण सोशल मीडियावरती इतकं विचित्र प्रकारचं काय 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 गोष्टी चालू असतात की त्याच्यात खरोखर प्रामाणिक एक मत, एक प्रामाणिक विचार, एक प्रामाणिक पत्र तुम्ही पोहोचू शकत नाही. ती संधी या सीझनमध्ये आपण आपल्या प्रेक्षकांना देतोय की.